Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. एन.पी. तायक्वांदो अकॅडमीच्या तीन खेळाडूंची राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड. तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र व Indian taekwondo, Maharashtra Olympic association, world taekwondo, Asia world taekwondo संलग्नित तायक्वांदो असोसिएशन ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी भवन, मंद्रुप इथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय ज्युनियर क्युरोगी तायक्वांदो स्पर्धेत एन.पी. तायक्वांदो अकॅडमीच्या तीन खेळाडूंनी विविध वजनी गटात यश संपादन केलं आहे. यश संपादन केलेल्या खेळाडूंची नावे अशी: अर्चना चव्हाण सुवर्ण, समर्थ पवार सुवर्ण, प्रेम सरावदे सुवर्ण. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंचे दिनांक 10 ते 12 जून नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यश संपादन केलेल्या खेळाडूंना एन.पी. तायक्वांदो अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक नेताजी पवार, smaharashtranews चे संपादक संतोष पवार, अतुल राठोड, संकेत राठोड, पौर्णिमा राठोड, रोशन पवार, कोच ऋतिक पवार, नॅशनल रेफरी यांचे मार्गदर्शन लाभले. यश संपादन केलेल्या खेळाडूंचं महाराष्ट्र तायक्वांदो अध्यक्ष अनिल आबा जोडगे व तायक्वांदो महाराष्ट्राचे महासचिव सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र संदीप ओंबासे, सीईओ गफर पठाण व सोलापूर जिल्हा तायक्वांदो असोसिएशनचे अध्यक्ष आमदार शहाजी बापू पाटील, उपाध्यक्ष शिवराज मुंगळे, सचिव प्रमोद दोंडे, सहसचिव नेताजी पवार, गुरलिंग गंगनहळ्ळी, एन.पी. तायक्वांदो अकॅडमीचे उपाध्यक्ष महादेव होमकर, सचिवा अरुणा राठोड, रोशन पवार कोच, ऋतिक पवार नॅशनल रेफरी, औदुंबर गेजगे, महिला प्रशिक्षण लक्ष्मी पवार, वैष्णवी सुरवसे, मुस्कान शेख पदाधिकारी यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. Paras mobile accessories and electronics, mobile व टीव्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट रोड, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर 7744996658 आणि 9545468473.